बुलढाणा जिल्हा परिषदेचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे हे एक फेब्रुवारीपासून रुजू झाले आहेत. दरम्यान त्यांनी लेट लतीफ कर्मचाऱ्यांना दणका दिला आहे. रुजू झाल्यापासून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीचं चॅनल गेट बंद करण्यात येतं. त्यामुळे लेट लतीफ अधिकारी आणि कर्मचारी बाहेरच अडकतात. तीन वेळा अधिकारी आणि कर्मचारी कामावर उशीर आले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा सीईओ विशाल नरवाडे यांनी दिला आहे.
जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे एक फेब्रुवारीपासून रुजू झाले आहेत. अनुशासनबद्धता आणि कर्तव्यनिष्ठतेचा परिचय येईल, मन राजा मन प्रजा असं वागणाऱ्या लेट लतीफ कर्मचाऱ्यांना विशाल नरवाडे यांनी दणका दिल्याचं दिसून आलं आहे. रुजू झाल्यापासून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीचं चॅनल गेट बंद करण्यात येतं. त्यामुळे लेट लतीफ अधिकारी आणि कर्मचारी बाहेरच अडकतात. तीन वेळा लेट अधिकारी कर्मचारी आले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा नरवाडेंनी दिला आहे.
अ, थोडक्यात सांगायचं, अ, जिल्हा परिषद बुलढाणा येथे लागू होणारा प्रत्येक नियम हा माझ्यापासून सुरुवात होणार आहे आणि मी स्वतःच पावणे दहा दहा जी शासकीय वेळ आहे येण्याची आणि जाण्याची सव्वा सहा नंतर ही फॉलो करणार आहे आणि करत आहे. त्यामुळे अ, ही बेसिक गोष्ट आहे, कारण की शनिवार रविवार हे दोन दिवस सुट्टीचे आहेत, शासकीय सुट्टी आहे. अ, त्यामुळे उरलेले पाच दिवस हे संपूर्णपणे त्या वेळेमध्ये शासकीय जबाबदारी आहे प्रत्येक अधिकारीपासून कर्मचाऱ्यापर्यंत. तर त्यासाठीच अ, आपण इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे की जे लेट येणार आहेत त्यांना आपण रिअलाईज करणार आहोत एवढा हप्ताभर. तरीसुद्धा पुढच्या हप्त्यापासून जे लेट येतील अ, त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. नियम असा म्हणतो की तीन वेळेस जास्त लेट झालं तर त्यांची एक रजा कमी करण्यात येईल आणि वारंवार जर लेट असेल तर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. अ, कारण जे वेळेवर येतात चांगलं काम करतात आणि जे वेळेवर येत नाही चांगलं काम करणार नाही, त्यामध्ये फरक असायलाच हवा आणि तो फरक अ, ठेवणं ही या खुर्चीची, या अधिकाऱ्याची जबाबदारी म्हणून मी ते छोटासा प्रयत्न अ, करण्याचा प्रयत्न केलेला आहे.